संपूर्ण महाराष्ट्रात आषाढी एकादशीचा सोहळा टाळ, मृदुंग, कीर्तन आणि माऊलींच्या जयघोषात भक्तिमय वातावरणात पार पडला. ज्यांना पंढरपूरची वारी करता आली नाही अशा भाविकांनी पावसाची तमा न बाळगता संभाजीनगरमधील प्रति पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी तुफान गर्दी केली.
प्रवीण खरात न्यूज 24 मधून आणि आपण बघत आहात विठ्ठलाच्या पाऊस येत असताना सुद्धा पब्लिक थांबत नाहीये, त्यामुळं विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी संभाजीनगर मध्ये पूर्ण गर्दी जमलेली आहे.
मध्ये भाविक दर्शनासाठी रिंग लावलेली आहे. आपण बघतोय की किती मोठ्या प्रमाणात हे आपण मंदिराचं हे दृश्य आहे. लाखो म्हणजे 10-15 किलोमीटरची ही जी लाईन आहे ती पूर्ण भरलेली आहे दर्शनासाठी. आज प्रति पंढरपूर म्हणवल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगर मधील हे दृश्य आहे. कमीत कमी 10 ते 15 लाख भाविक आज दर्शनासाठी या प्रति पंढरपूरच्या दिशेने आहे. पोलीस व्यवस्था असेल, यंत्रणा असेल, सर्व जे काही फायर ब्रिगेडची सुद्धा व्यवस्था आहे, म्हणजे पूर्ण प्रशासन नियंत्रणात आपल्याला बघायला मिळत आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही अलोट अशी ही गर्दी आहे. आपण सुद्धा इकडे सुद्धा बघू शकतो की कशा पद्धतीने लाखो भाविक आपण बघतोय, डोळे दिपावणार नाही एवढी पब्लिक आपल्याला बघायला मिळत आहे. लाखो भाविकांचा हे दृश्य आहे आणि सध्या पाऊस पडतोय. पावसात सुद्धा भाविक मोठ्या उत्साहात छत्रपती संभाजीनगर मधील पंढरपूर प्रति पंढरपूर म्हणलं जाणाऱ्या या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी लाखो भाविक म्हणजे जवळजवळ 10 ते आज आपल्या सोबत हे पोलीस नियंत्रण करण्यासाठी पोलीस निरीक्षक तावरे साहेब आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं पोलिसांची जी धावपळ होती आहे, पोलीस कशा पद्धतीने हे नियंत्रण हाताळत आहेत. काय सांगाल सर?
निश्चितच मागील वर्षीपेक्षा यावेळेला गर्दी वाढलेली आहे आणि गर्दी वाढायचं कारण म्हणजे आज वातावरण पण चांगलं आहे आणि भाविक रविवार आहे आणि सर्वांना सुट्टीचा वार आहे, त्याच्यामुळे गर्दी मोठ्या प्रमाणात आहे आणि पोलिसांनी प्रथमपासूनच नियोजन केलेलं आहे आणि त्यामुळे गर्दीवर नियंत्रण आहे. गर्दी भाविक भक्त येत आहेत, दर्शन करतायत, त्याबद्दल कुणाला काही अडचण नाही आहे. आणि ठिकठिकाणी बॅरिकेटिंग केलेलं आहे, काही ठिकाणी ब्लॉकिंग पॉईंट्स आहेत, त्या ब्लॉकिंग पॉईंटवर सुद्धा पोलीस आहेत, होमगार्ड्स आहेत, अधिकारी अंमलदार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून दर्शन बारीची लाईन वेगळी आहे, दिंडीची लाईन वेगळी आहे. भाविक सुद्धा सांगितल्यानंतर ऐकतात आणि व्यवस्थित चालू आहे, काय अडचण नाही कुठली.
आता सध्या पोलिसांची म्हणजे जी धावपळ होती आहे, जो त्रास होतोय त्याबद्दल काय सांगाल की समजा 8-8 तास होतं, समजा कंटिन्यू गर्दी होती तर नियंत्रणात आणण्यासाठी काही त्रास म्हणजे किंवा पोलिसांचं जे आहे
त्रास पोलिसांना त्रास असं नाही आहे. आता हे कधीतरी यात्रा वर्षातून एकदा येते आणि त्याच्यामुळे सर्वांची मानसिकता होतीच की यावेळेला आपल्याला चांगला बंदोबस्त करावा लागणार आहे. वरिष्ठांनी जसे सूचना दिलेल्या होत्या, आदेश दिलेले होते, सर्वांची मानसिक तयारी आहे आणि बहुतांश सगळेच विठ्ठलाचे भक्त आहेत, त्याच्यामुळे ती एनर्जी मिळते, त्याच्यामुळे असा कुठला ताण किंवा त्रास नाही पोलिसांना.
संदेश काय द्याल समजा वारकऱ्यांना?
वारकऱ्यांसाठी संदेश हाच आहे की सर्वांनी नियम पाळावे, शिस्तीचे पालन करावं आणि पोलिसांना सहकार्य करावं.
लाईन से रुको आपके गैंग वाले. तू थोडा मागच राह, मध तोंड नको मारू. आज आपल्यासोबत माऊली आहेत आणि स्वतः त्यांनी माऊलींचं दर्शनासाठी ठेवलेलं आहे, काय सांगाल?
म्हणजे अनुभव तर खूपच चांगला आहे तसा. आता मी फक्त एक म्हणजे एक छायाचित्र घेण्यासाठी थांबलेलो, पण दर्शनाची आस किती आहे लोकांना की इथेच विठ्ठल आणि रुक्माई भेटले तर इथेच पाया पडतायत ते. म्हणजे लोकांची म्हणजे श्रद्धा किती आहे इथे, तर त्याचं दिसून येत आहे ते.
आता सध्या प्रत्येक जण येतो आहे, माऊलींचं दर्शन करतोय, काय सांगाल?
म्हणजे आता मला स्वतःच इतकं म्हणजे भारी वाटतं की सगळे येऊन दर्शन घेतायत आणि परत म्हणजे तिकडे जाण्याच्या आधी इथेच घेतात, म्हणजे जिथे त्यांना दिसली तिथे त्यांना श्रद्धा त्यांची दिसते लगेच तिथून.
काय सांगाल या वारीबद्दल? आणि
वारीबद्दल तर आमचं सगळ्यात म्हणजे मेन मोटो जो आहे तो की वारीमध्ये येताना लोकांनी स्वच्छता बाळगावी. म्हणजे आपण जिथे खाल्लं तिथे वगैरे तिथे म्हणजे टाकू नका. म्हणजे जिथे कचरा कुंडी दिसेल किंवा काही पण टाकण्याचं साधन दिसेल तर तिथे त्यांनी टाकावं. आणि म्हणजे हाच एक संदेश देण्याचा प्रयत्न आहे आमचा संभाजीनगर प्लॉगर्स. ही आमची पूर्ण टीम आहे संभाजीनगर प्लॉगर्समध्ये आणि विनीत अभेद्य फाउंडेशन. तर आम्ही तेच स्वच्छता मोहीम राबवतोय इथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक फूड डोनेशनचं ड्राईव्ह पण आम्ही केलं, म्हणजे अन्नदान. आणि बस एवढंच.
दादा अध्यक्ष आहे का? त्यांना बोला. दादा तुम्ही सांगा ना माहिती.
हो, नमस्कार, माझं नाव निखिल खंडेलवाल. मी संभाजीनगर प्लॉगर्स आणि विनीत अभेद्य फाउंडेशनचा एक व्हॉलेंटियर आहे. आम्ही आज इथे एक वेगळी वारी केलेली आहे. त्याच्यात सगळा जो येणारा प्लास्टिक कचरा होता तो आम्ही उचललेला आहे इथून. आणि तुम्ही बघू शकता इकडे बॅग्स खूप साऱ्या आहेत की जे आम्ही कलेक्ट केल्या आणि आम्ही अन्नदानही केलं त्याच्यासोबत, की आम्ही साबुदाणा खिचडी वाटली. पण ते आम्ही वाटली पण कशात, तर एका कागदा पानांच्या द्रोणमध्ये. आम्ही प्लास्टिकचे द्रोण नाही वापरले, आम्ही पानाचा द्रोण वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने आम्ही हे वारी सेलिब्रेट केली. आणि इथे आम्ही पोस्टर्स घेऊन उभे होतो. पोस्टर्सवर अवेअरनेसचे मेसेज होते की जेणेकरून लोकांनी यावं पण कुठेही प्लास्टिक फेकावं नाही, म्हणजे काही खाल्लं तरी ते फेकायला नाही पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही वारी सेलिब्रेट करतो.
आणि पर्यावरण जनजागृतीचा जो संदेश दिला त्याचा कसं रिस्पॉन्स भेटला?
हो, त्याचा खूप छान रिस्पॉन्स भेटला. खूप साऱ्या लोकांनी आमचे पोस्टर्स घेऊन फोटो काढलेत आणि त्यांनाही वाटलं की हा आपण काहीतरी करतोय, तर वारीमध्ये आलोय तर काही फेकायला नाही पाहिजे. आम्ही त्यांना तसा संदेश दिलेला आहे बऱ्याच लोकांना, पण आज एक वेगळा अनुभव सगळ्यांना बघायला मिळाला.
पालम तालुक्यातील पेंडू हे संत महात्म्यांचे मोठे तीर्थस्थान असून या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या रांगा लागल्या. गावकऱ्यांकडून 4 किलोमीटरवरून भाविकांच्या येण्या जाण्याची सोय करण्यात आली होती, तर भाविकांना फराळ आणि पाण्याची व्यवस्था देखील मोठ्या प्रमाणावर करण्यात आली होती. तसेच कुठलीही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
भाविकांनी दर्शन घेतलं तर याबद्दल काय सांगताल?
श्री क्षेत्र पेंडू बुद्रुक, तालुका पालम, जिल्हा परभणी या ठिकाणी संत निवृत्तीनाथ महाराज यांची समाधी आहे आणि या निवृत्ती महाराजांच्या दर्शनासाठी प्रत्येक एकादशीला हिंगोली, परभणी आणि नांदेड व लातूर या जिल्ह्यामधून भाविक येत असतात. जास्तीत बहुसंख्य नागरिक हे लोहा तालुक्यातून येत असतात या ठिकाणी. परंतु आज या नगरीला पंढरपूरचं स्वरूप आलेलं आहे. या येणाऱ्या भाविकांना लोहा तालुक्यातून रस्त्याची सुविधा ही फारच दयनीय अवस्था आहे. रस्त्याची सुविधा शासनाने करून द्यावी व आमचं हे जे काही मंदिर आहे हे तीर्थक्षेत्र म्हणून घोषित करावं आणि इथे या ठिकाणी भाविकांना जास्तीत जास्त सुविधा देण्यात याव्यात, एवढीच मी या ठिकाणी बोलू शकतो.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विलासराव जंगले यांचा 75वा वाढदिवस गंगाखेड येथे उत्साहात पार पडला. परभणी जिल्ह्यातील सामाजिक बांधिलकी जोपासणारे नेतृत्व म्हणून विलासराव जंगले यांची ओळख आहे. आधुनिक काळातल्या समाजसेवक कसा असावा, सामाजिक बांधिलकी म्हणजे काय हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. आजच्या नवीन पिढीला प्रेरणा मिळण्यासाठी विलासराव यांच्या जीवनावर पुस्तक देखील निघाले आहे, असे वक्तव्य संत जनाबाई कॉलेजचे डॉक्टर दयानंद उजळंबे यांनी केले. या कार्यक्रमाला नगराध्यक्ष रामप्रभू मुंडे, MD Ingole, माजी नगरसेवक सुनील चौधरी, प्रमोद मस्के यांसह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी राहुल साबणे यांनी.
किंवा अंधश्रद्धेच्या विरोधात देखील त्यांनी तशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. एक आंबेडकरी चळवळीचं मोठं नाव म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. बऱ्याच जे काही गरजू आहेत, जिथं आर्थिक मदतीची गरज आहे त्यासाठी अण्णा सातत्यानं पुढे येत असतात. आपली चळवळ वाढली पाहिजे यासाठी देखील त्यांचं योगदान राहिलेलं आहे. त्याच पद्धतीनं जे काही त्यांचं जे कार्य राहिलेलं आहे की सातत्य.
माजी नगराध्यक्ष रामप्रभुजी मुंडे, नगरसेवक, सगळ्याच क्षेत्रामध्ये मला आपलं सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि 75 वाढ, दुसरा 75 वाढदिवस त्याच्यामुळं सांगण्यात आलं, माझा याच्या आधी 2 वर्षापूर्वी 75 वाढदिवस झालेला आहे TC प्रमाणे.
कारण मी पहिली पास झाल्याच्या नंतर सावंत साहेबांनी हिंगोलीला बोलवलं मला आणि आमची हुशारी पाहून आम्हाला दुसरी तिसरी करू दिली नाही, डायरेक्ट चौथीमध्ये बसवलं. 2 वर्ष पुढे कमी पडू नयेत म्हणून मला.
पालम येथील ज्ञानदीप नॅशनल स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा पार पडला असून यावेळी ज्ञानदीप नॅशनल स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर शिवाजीराव कदम, सचिव रेखाताई कदम आणि प्रमोद दुधाटे यांच्या हस्ते पालखीचे आणि विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे पूजन करून या सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. विविध संत महंतांची वेशभूषा परिधान करून विद्यार्थी या दिंडीत सहभागी झाले होते. या दिंडीमुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. तर ज्ञानदीप नॅशनल स्कूलचे मुख्याध्यापक भस्के यांच्यासह शिक्षण वृंद आणि कर्मचारी यांनी या दिंडी सोहळ्यात अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी. यवतमाळ जिल्ह्यातील जनकल्याण शाळेच्या बाळगोपाळांनी उपस्थितीत आषाढी एकादशीचा सोहळा संतांच्या आणि विठुमाऊलींच्या जयघोषात अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तर शाळेतील सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांच्या पालकांनी अथक परिश्रम घेऊन हा सोहळा उत्तम रीतीने पार पाडला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. उमरखेड तालुक्यातील मुळावा शेंबाळ पिंपरी येथील महाराष्ट्र इंग्लिश स्कूलतर्फे आषाढी महोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात संस्कारांची, पर्यावरण रक्षणाची, जलसंवर्धनाची आणि वृक्षसंवर्धनाची दिंडी काढण्यात आली. या शाळेचे संस्थापक अजय झरकर आणि सर्व शिक्षकांनी या दिंडीसाठी अथक परिश्रम घेतले. तर विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात या आषाढी महोत्सवात सहभाग घेतला होता. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी. कोल्हापूर महानगरपालिकेच्या राजे छत्रपती शिवाजी विद्यालयातर्फे आषाढी एकादशी निमित्त वारी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीचे तसेच विविध संतांचे वेश परिधान करून परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. या दिंडीत स्वच्छता दूत अमित देशपांडे यांनी सहभाग घेऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अमित देशपांडे यांनी. पंढरपूर नगरीत भक्तीची पर्वणी पाहायला मिळते. संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराज यांच्या मानाच्या पालख्या विठुरायाच्या चरणी दाखल झाल्या असून लाखो वारकरी चंद्रभागेच्या तीरी गर्दी करताना दिसले. तर प्रशासनाकडून चोख व्यवस्था करण्यात आली होती. भाविकांचा उत्साह अक्षरशः ओसंडून वाहत होता.
आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
जीवा लागलीसे आस या पांडुरंगाच्या भेटीसाठी गेल्या 30 ते 40 दिवसापासून महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामधून विठ्ठल भक्त या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या संख्येने दिंड्यामध्ये आपल्या पताका घेऊन निघालेल्या आहेत. टाळ मृदंगाच्या जयघोषामध्ये विठुरायाचं नाम जप करत या ठिकाणापर्यंत आज दिंड्या पोहोचल्या आहेत. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या दिंडी पाठोपाठ आता ज्ञानेश्वर माऊलीची दिंडी या ठिकाणी पोहोचल्यानंतर एक पंढरपुरामध्ये जणू वैकुंठात अवतरलं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकूणच प्रशासनाने देखील या ठिकाणी काटेकोर बंदोबस्त केलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर अतिशय आनंद आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी त्याचं स्वागत होत आहे. पंढरीची आज दर्शनाची लागलेली आहे. चंद्रभागेमध्ये स्नान करून कधी दर्शन बारीला उभा राहील असं या वारकऱ्यांना आतुरतेनं वाटतंय. पांडुरंगाच्या जयघोषात या ठिकाणी लोंढेची लोंढे आपल्या दिंड्या पताका घेऊन या ठिकाणी पंढरपुरामध्ये दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. News Marathi 24x7 साठी मी अनिल गोरड, पंढरपूर, सोलापूर. श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणच्या चंद्रभागा या ठिकाणी आपण आहोत. चंद्रभागेच्या मंदिराच्या बाजूला या ठिकाणी महाराष्ट्रातून आलेले भाविक भक्त आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण या दृश्यामध्ये पाहू शकतो की जोपर्यंत नजर पुरत नाही तोपर्यंत या ठिकाणी प्रभू विठ्ठलाच्या भाविक भक्तांनी या ठिकाणी मांदियाळी केलेली पाहायला मिळत आहे. चंद्रभागेमध्ये अभंग स्नान करून आपल्या श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविक भक्त लाखोंच्या संख्येने या महाराष्ट्रातून आणि भारत देशातून या ठिकाणी आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत. वारकरी जे आहेत, वारकऱ्यांची व्यवस्था प्रशासनाकडून रोख आणि ठोक व्यवस्थित या ठिकाणी करण्यात येत आहे. पोलीस प्रशासन बंदोबस्त व्यवस्थितरित्या करत आहे. येणारा वारकरी हा अतिशय आनंदाने येतो आणि हर्ष उल्हासात या पांडुरंगाचं दर्शन घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. श्री क्षेत्र पंढरपूर, अनिल गोरड, news 24x7, Pandharpur.
Beed जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा धोक्यात आली असून जीव वाचवणारे चालक आणि परिसर स्वच्छ ठेवणारे सफाई कर्मचारी आज स्वतःच्या जीवनासाठी झगडत आहेत. महाराष्ट्र राज्य 102 वाहन चालक कर्मचारी संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत 30 जून रोजी पगार न मिळाल्यास आत्महत्येचा इशारा दिला होता. तर दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात खासगी एजन्सीकडून काम करणाऱ्या सफाई कामगारांचा 10 महिन्यांचा पगार थकलाय. पगारासाठी जिल्हाधिकाऱ्यांवर उपोषण आणि धरणे आंदोलन करत हे कर्मचारी बसले आहेत. आंदोलक म्हणतायत, आम्ही 24 तास सेवा देतो, गंभीर रुग्णांना वेळेवर रुग्णालयात पोहोचवतो, पण आमचाच पगार महिने महिने थांबतोय, घर चालत नाही. जर 10 तारखेपर्यंत पगार नाही मिळाला तर आम्ही आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेऊ. 10 महिन्यांपासून आम्हाला एकही रुपया मिळाला नाही. रॉयल आणि फॉरेंटरी या एजन्सी फक्त आश्वासनं देतात, आमच्या घरात दिवा पेटत नाही, शाळेच्या फिया भरता येत नाहीत, शासन झोपलंय का, असा संतप्त सवाल या कर्मचाऱ्यांनी केला आहे.
आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
102 रुग्णवाहिका वाहन चालक 63 आहोत. त्यामध्ये सर्वच रुग्णवाहिका आज बंद आहेत. याचं कारण असं आहे की आमचा गेली 10 महिन्यापासून आणि जे 37 वाहन चालक सिव्हिल सर्जन यांच्या अंतर्गत आहेत त्यांचा गेली 3 महिन्यापासून पगार झालेला नाही. यामुळे आज या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण करण्याचा पवित्रा घेतलेला आहे. आणि जोपर्यंत आमच्या मागण्याच नाही, लेखी स्वरूपात नाही, कसल्या स्वरूपात नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या आमच्या खात्यावर, पगार आमच्या खात्यावर पडत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आणि इथून पुढची जी दिशा असेल ती खूप वाईट असेल आणि ते तुम्हाला दिसेलच.
आमचे 10 महिने झालं पेमेंट नाही आणि 6 महिने झालं ऑर्डर नाही. आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे, कारण आमची कुणी दखल घेत नाही. काम आम्हाला कंटिन्यू करावं लागतंय. आणि हा मग कामाला गुत्तेदाराला विचारलं आमचा पेमेंट कधी होणार आहे, तर हा करू, हा करू, हा करू म्हणण्या म्हणण्या 10 महिने झालं. 10 महिन्यानंतर पुन्हा 8 महिन्यावर आले. 8 महिन्यानंतर आता तर काय पगार देण्याचं बी नाव नाही, आमचे ऑर्डर देण्याचं बी नाव नाही. स्वप्नील विरुळे परळीचे गुत्तेदार आहेत, तर ते मग काय असं बोलायला गेलं, समोर आलं की मग काढून टाकण्याच्या धमक्या आहेत, तुम्हाला आम्ही कामावर ठेवणार नाही, लगेच दुसरा माणूस तयार करते. आमचे नवरे मरून गेले तरी आमच्यावर एवढा वनवासाचा काळ आलेला आहे काय, म्हणून आम्ही मजबुरीने काम करतो. आता नाही जर केलं तर काय करणार, काय खाणार? 2-3 लेकरं आहेत छोटे छोटे, मरण्याची आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे साहेब.